नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रारब्धाचे भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागतात, परंतु जर तुम्ही स्वामी सेवा केली तर आपले स्वामी महाराज आपले प्रारब्धाचे भोग मागे पुढे मात्र करू शकतात, परंतु ते प्रत्येकाला भोगावेच लागतात. जर असं नाही झालं ना तर सगळ्या जणांनी भरपूर प्रमाणात जास्तीत जास्त पापकर्म केली असती, कुणी कुणाला विचारलं सुद्धा नसतं आणि माणुसकी तर या जगात राहिलीच नसती. केवळ आणि केवळ फक्त प्रत्येकाला त्याला त्याने केलेल्या चुकांची शिक्षा मिळते, त्याने केलेल्या पापांची शिक्षा मिळते, त्याने केलेले म्हणजे त्याला त्याच्या प्रारब्धाचे भोग हे भोगायला भोगायलाच लागतात. आणि त्यामुळेच ती व्यक्ती ना कुठेतरी मनातून सुधारलेली असते आणि पुन्हा त्याला जो काही झटका मिळालेला असतो त्यापासून तो पुन्हा इतका सावध होतो की तशी पापकर्म तो पुन्हा करत नाही. आणि म्हणूनच देवाने प्रत्येकाच्या नशिबात ही गोष्ट टाकलेलीच असते की याने पूर्वजन्मी असं असं पाप केलेलं होतं आणि म्हणूनच त्याला ह्या जन्मी असं असं प्रारब्धाचे त्याचे भोग हे त्याला भोगावेच लागणार आहे. बघा, पूर्वजन्मीच्या केलेल्या पापांमुळे बऱ्याच जणांना या जन्मी अतिशय चांगलं वागून सुद्धा त्याच्या नशिबात काहीतरी वाईट गोष्टी या घडतच असतात, त्या फक्त त्याने केलेल्या पाप कर्मामुळे, पूर्वी त्याने जे काही पाप केलेलं असेल त्यामुळेच त्याला त्याच्या प्रारब्धाचे भोग हे भोगावे लागतात. आणि तुम्हाला खरंच सांगते, जी व्यक्ती आता बघा कोणी कितीही अहंकारी व्यक्ती असो किंवा कितीही कशीही वाईट व्यक्ती असो, परंतु जेव्हा तिला एकदा ठेच लागते ना तेव्हा ती व्यक्ती नक्की सुधारते, तिच्या स्वभावात सुधारणा होते, तिच्या मनात माणुसकी जागृत होते, फक्त आणि फक्त प्रारब्धाचे भोग भोगल्यामुळेच. कारण की ती जेव्हा ती प्रारब्धाचे भोग भोगत असते तेव्हा तिला त्यातील वेदना यातना कळत असतात आणि म्हणूनच ती व्यक्ती स्वतःला पूर्णपणे सुधरवते, चांगली वागायला शिकते. हे फक्त आपल्या प्रारब्धाच्या भोगांमुळे शक्य होतं. आणि हेच प्रारब्धाचे भोग आपल्या स्वामी महाराजांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनात प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात. कसे तर ते बघा, एक स्वामी महाराजांची आणि बाळप्पाच्या संवादामधली ही एक सुंदरशी अशी कथा आहे, ती कथा तुम्ही आता ऐका. तर सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री होती आणि ती दररोज स्वामींची सेवा करायची. एकदा ती स्वामींच्या दर्शनाला स्वामींकडे गेली. ती स्त्री जी होती ती गरोदर होती त्यावेळेस. तर गरोदर असताना तिच्या नवऱ्याबरोबर ती स्वामी दर्शनाला गेली आणि स्वामी दर्शन जेव्हा तिचं झालं तेव्हा स्वामींनी तिला असा आशीर्वाद दिला की तुला संतती तर मिळेल, परंतु तुझ्या आयुष्यात असं काही घडेल ना की त्यासाठी तुला तयार राहावं लागेल. आता जेव्हा तिला स्वामी असं बोलले तेव्हा तिला संतती मिळेल असं ऐकून जितका आनंद झाला, परंतु त्याचबरोबर तिला तुझ्या आयुष्यात असं काहीतरी घडेल की तू तयार राहा हे जे स्वामींचं वाक्य आहे ते तिच्या पूर्णपणे डोक्यात फिट बसलं आणि ती सारखा सारखा त्याच गोष्टीचा विचार करू लागली की असं माझ्या आयुष्यात काय होणार आहे की स्वामींनी मला असं बोललं आहे की बुवा तुझ्या आयुष्यात जे काही होईल त्यासाठी तू तयार राहा.
ती मग सतत त्याच गोष्टीची चिंता करू लागली की असं माझ्या आयुष्यात काय घडणार आहे. तिला तिची चिंता दिवसेंदिवस वाढतच गेली आणि सुमन नेमकी गरोदर होती त्या काळामध्ये. तसंच इकडे जो सुमनचा भाऊ होता ना, शिवा नावाचा, तो सुमनचा भाऊ सुद्धा अतिशय स्वामी भक्त होता आणि तो सुद्धा एके दिवशी स्वामींच्या दर्शनाला गेला. स्वामींच्या दर्शनाला गेल्यानंतर स्वामींनी सुमनचा जो भाऊ होता शिवा, त्याला त्याच्या हातात धान्याचं जे पोतं असतं ते रिकामं पोतं रिकामं पोतं शिवाच्या हातात दिलं. जेव्हा ते रिकामं पोतं शिवाच्या हातात दिलं तेव्हा त्या शिवाला सुद्धा असं थोडं विचित्र वाटलं की असं स्वामींनी रि धान्याचं रिकामं पोतं का दिलं माझ्या हातात. तर त्याला सुद्धा ते स्वामींचं कळलं नाही नक्की काय स्वामी संकेत देत आहे त्याला. तर तरी पण त्याची स्वामींवर इतकी भक्ती होती ना की त्यांनी म्हणजे स्वामींनी जरी त्याला रिकामं धान्याचं पोतं दिलं तरी त्याने त्या गोष्टीला स्वामींचा आशीर्वाद म्हणून स्वीकारलं व ते रिकामं पोतं तो घरी घेऊन गेला. त्यानंतर इकडे स्वा सुमन एके दिवशी विहिरीवरतून पाणी ओढत होती आणि तिच्या डोक्यात मात्र तेच विचार चालू होते की मला संतती सुख तर मिळणार आहे, पण असं माझ्या जीवनात काय घडणार आहे वाईट गोष्ट की स्वामींनी मला इतकं सतर्क राहायला लावलेलं आहे, मला तयार राहायला लावलेलं आहे. असं विचार करता करताच तिचा एका दगडावरतून पाय घसरला व ती धाडकन दिशी जमिनीवर कोसळली. आणि ती जेव्हा कोसळली तेव्हा मग त्यानंतर तिला वैद्यांकडे घेऊन गेले आणि वैद्यबुवांनी तिला सांगितलं की तुझ्या पोटातील जे शिशु आहे म्हणजे जे बाळ आहे ते मरण पावलेलं आहे, मृत झालेलं आहे आणि यापुढे तू कधीही आई होऊ शकणार नाही. जेव्हा सुमनने असं ऐकलं तेव्हा तिला खूप जोरात मानसिक धक्का बसला आणि ती वेड्यासारखं वागू लागली. त्याचबरोबर इकडे जो सुमनचा भाऊ होता तो सुद्धा जेव्हा शेतात गेला तेव्हा शेतात खूप जोरदार पाऊस झालेला होता आणि त्याचं जे उभं पीक होतं धान्याचं, ते धान्याचं पीक पूर्णपणे खराब झालेलं होतं, पूर्णपणे नाश पावलेलं होतं आणि त्याच्यातून त्याला कुठल्याही प्रकारचं धान्य मिळणार नव्हतं. परंतु जेव्हा त्याने हे बघितलं तेव्हा त्याला स्वामींनी जे रिकामं पोतं दिलेलं होतं धान्याचं त्याचा पूर्णपणे उलगडा झाला. त्याला त्याचा अर्थ कळला की स्वामींनी मला या गोष्टीपासून आधीच सावध केलेलं होतं की माझ्या जीवनात ही घटना घडणार आहे आणि म्हणूनच त्याला या गोष्टीचं इतकं विशेष असं काही वाटलं नाही, कारण त्याला माहिती होतं की आपल्या मागे स्वामींचा हात आहे, स्वामींचा सपोर्ट आहे आणि त्याच्यामुळे त्या दुःखातून तो पुन्हा पूर्णपणे उठला, तो खचून गेला नाही आणि पुन्हा त्याने आपल्या कामास सुरुवात केली. इकडे सुमन अक्षरशः वेड्यासारखी वागू लागलेली होती आणि ती म्हणजे कुठेही ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती, जीव देण्याचा प्रयत्न करत होती. एके दिवशी सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, परंतु स्वामी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना ही गोष्ट कळते आणि ते बाळप्पाला सुमनला वाचवण्यासाठी नदीकाठी पाठवतात. बाळप्पा सुमनला वाचवतात आणि त्यावेळेस स्वामी बाळप्पाला म्हणतात की बाळ्या, अरे ही हे जे आहे ना, हे फक्त स्वतःच्या पापकर्मामुळे ही प्रारब्धाची भोग माझ्या स्वामी भक्तांना भोगावी लागताय. मग त्यावर बाळप्पा म्हणतात, स्वामी या प्रारब्धाच्या भोगांवर काही उपाय नाही का हो? त्यावेळेस स्वामी म्हणतात, हे बघ बाळा, हे जे आहे ना, हे आपण केलेल्या पापकर्माचं विपरीत प्रारब्धात होत असतं आणि प्रारब्ध मग प्रत्येकाला भोगावेच लागतात. परंतु हा जर तुम्ही आमची ईश्वर स्मरण केलं, तुम्ही जर नामस्मरण केलं तर नामस्मरणामुळे सद्गुरू म्हणून आम्ही तुमचे जे प्रारब्धाचे भोग आहेत ते प्रारब्धाचे भोग मागे पुढे करू शकतो, परंतु प्रारब्धाचे भोग हे तुम्हाला भोगायलाच लागतात. परंतु जर तुम्ही नामस्मरण वाढवलं तर त्या नामस्मरणाच्या जोरावर तुमचे प्रारब्धाचे भोग आम्ही मागे पुढे करून आणि त्याचबरोबर तुमच्या भोगाची तीव्रताही आम्ही कमी करू शकतो. आणि त्याचसोबत तुम्ही जी काही सेवा केलेली आहे त्या सेवेचं फळ म्हणून तुमच्या जीवनात आम्ही पुन्हा तितकाच आनंद उभा करू शकतो, असं स्वामी महाराजांनी बाळाप्पाला सांगितलं. त्यावेळ त्यावर मग बाळाप्पा म्हणाले की स्वामी महाराज, जेव्हा एखाद्या भक्तावर वाईट प्रारब्ध भोगण्याची वेळ येते त्यावेळेस मग त्या भक्ताने काय केलं पाहिजे? त्यावर स्वामी महाराज असं म्हणतात की जेव्हा तुमच्यावर वाईट प्रारब्ध भोगण्याची वाईट वेळ येते त्यावेळेस बघा, एखाद्या वेळेस जेव्हा सोसाट्याचा वारा येतो त्यावेळेस तुम्ही तुमची जी घोंगडी आहे ती अगदी पक्की धरून ठेवतात, तिला सोडत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा तुमच्यावर एखादं दुःखाचं संकट येतं त्यावेळेस मात्र तुम्ही ईश्वराचा हात सोडून देतात आणि त्यावेळेस अजून असं म्हणतात की आम्ही देवाचं एवढं सगळं करतो तरी देवाने आमच्यावर असं संकट का आणलंय? परंतु ते जे संकट आलेलं असतं तुमच्यावर ते फक्त तुमच्या प्रारब्धाच्या भोगामुळे आलेलं असतं, परंतु तुम्ही देवाचं केलेलं असतं आणि म्हणूनच ईश्वराने तुमच्यावर जे संकट आणलेलं असतं ते अगदी कमी प्रमाणात आणलेलं असतं. जर तुम्ही देवाचं काहीच केलं नसतं तर तुमच्यावर अपेक्षेपेक्षा जास्त मोठं संकट आलं असतं, हे त्या स्वामी भक्ताच्या लक्षातच येत नाही. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या भक्तांना हेच सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करत जा, कारण नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की ते तुमचं प्रारब्धाचे भोगसुद्धा मागे पुढे करू शकतात आणि तुमच्या जीवनात तुम्ही केलेल्या सेवेचं आनंदाचं फळ नक्कीच तुम्हाला देऊ शकतात. इकडे सुमनच्या भावाचं म्हणजे शिवाचं शेतात पूर्णपणे नुकसान झालेलं होतं, त्याचं धान्य अतिवृष्टीमुळे पूर्णपणे वाहून गेलेलं होतं आणि त्यामुळे तो खूप जास्त खचून गेलेला होता. परंतु त्याला स्वामी महाराजांनी जे काही धान्याचं रिकामं पोतं दिलेलं होतं त्या पोत्यामुळे त्याला उलगडा झालेला होता व स्वामी महाराजांनी आपल्याला या गोष्टीचा आधीच संकेत दिलेला होता. आणि माझ्या आयुष्यात काय चालू आहे आणि काय घडणार आहे हे जर माझ्या स्वामी महाराजांना माहिती आहे तर मला बिलकुल भीती बाळगायची गरज नाही आहे. स्वामी महाराज नक्कीच माझ्या पाठीशी आहे व माझ्यावर वाईट वेळ नक्कीच येऊ देणार नाही याचा त्याला पूर्णपणे विश्वास होता. आणि म्हणूनच तो पुन्हा जोमाने उभा राहिला आणि पुन्हा आपल्या शेतात जोमाने कष्ट करू लागला आणि तो पूर्णपणे बाहेर आला त्या गोष्टीतून आणि तो स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेला. जेव्हा तो स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेला तेव्हा स्वामी महाराजांकडे त्या स्वामी महाराजांनी त्याला बघितले व स्वामी महाराजांना अतिशय आनंद झाला की तुझ्यावर जे प्रारब्धाचे भोग होते ते तू अतिशय आनंदाने भोगले आणि तू पुन्हा त्याच्यातून पूर्णपणे बाहेर निघाला त्या दुःखातून आणि पुन्हा तू जोमाने उभा राहून आपल्या पूर्ण सगळ्या कामाला लागलेला आहे. हे बघून स्वामी महाराजांना अतिशय आनंद झाला. आणि स्वामी महाराजांनी त्याला असं सांगितलं की जसा तू खचून न जाता पूर्णपणे जोमाने पुन्हा जीवन जगायला लागला तसंच तुझ्या बहिणीलाही समजाव म्हणजे सुमनला, आणि तिलाही या गोष्टीचा बोध दे की प्रारब्धाचे भोग भोगल्याशिवाय पर्याय नसतो, परंतु तुम्ही जर स्वामी सेवा केली तर तुमच्या जीवनात आनंद हा नक्कीच भोग भोगल्यानंतर येतोच. आणि म्हणूनच त्याने स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊन शिवा आणि त्याची पत्नी शारदा सुमनकडे गेले. त्यावेळेस सुमन अतिशय वेड्यासारखी वागत होती. शिवा तिला समजावत होता की तू ह्या गोष्टीचं एवढं वाईट वाटून घेऊ नकोस, परंतु जी सुमन होती ती काही केल्या भावाचं ऐकायला तयारच नव्हती. त्यावेळेसही ती वेड्यासारखंच वागत होती आणि ती त्यावेळेस गळफास घ्यायला निघाली होती, मरणा मरायला निघाली होती. आणि त्यावेळेस अचानक तिथे स्वामी महाराज प्रगट झाले आणि स्वामी महाराजांनी सुमनला सांगितलं की सुमन, मरण एवढं सोपं नाहीये आणि मरण तुमच्या इच्छेनुसार नाही होत. देवांनी जेव्हा तुमच्या जीवनात मरण लिहिलेलं असेल त्या योग्य वेळीच तुमच्या जीवनात मरण येते, त्यामुळे मरण घेणे एवढे सोपे नाहीये. तुमची तुमच्या प्रारब्धाच्या भोगातून सुटका होणारच नाही जोपर्यंत तुम्ही ते भोगत नाही ते तोपर्यंत. आणि असं जेव्हा सुमननी ऐकलं त्यावेळेस तिथे जी शिवाची पत्नी होती शारदा, त्या शारदाने तिचं जे छोटं बाळ होतं ते छोटं बाळ सुमनच्या हातात दिलं व सुमनला म्हटलं की ताई, याची तुम्हाला जास्त गरज आहे, या या माझ्या मुलालाच तुम्ही आता तुमचं बाळ समजून लहानाचं मोठं करा, त्याला चांगलं खाऊ पिऊ घाला, तुमच्या मुलासारखंच तुम्ही या बाळाला सांभाळा, कारण माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त गरज आहे या बाळाची, मला काय, मला दुसरं अपत्यसुद्धा होऊ शकेन. असं जेव्हा शारदाने सुमनला सांगितलं तेव्हा सुमनला अतिशय आनंद झाला आणि सुमनला स्वामी वचनाप्रमाणे संतती प्राप्ती झाली हे सुमनच्या लक्षात आलं आणि सुमन तिचं पुढील आयुष्य अतिशय आनंदाने जगू लागली.
या कथेचं तात्पर्य असं आहे की बघा, तुमच्या जीवनात सुख असो किंवा दुःख असो, तुम्हाला स्वामी महाराजांचा हात कधीही सोडायचा नसतो. कारण आपले जे स्वामी महाराज असतात ते आपले जे भोग असतात ते नक्कीच त्यांच्या भक्तीमुळे, त्यांची केलेल्या त्यांची जी आपण सेवा करतो, नामस्मरण करतो, त्या नामस्मरणामुळे आपले भोग हे मागे पुढे करत असतात आणि आपले प्रारब्धातील भोग संपल्यावर आपण केलेल्या स्वामी सेवेचे फळ ते नक्कीच आपल्याला आनंदाच्या रूपात देत असतात. जसं दुःखानंतर सुख आणि सुखानंतर दुःख हे जीवनातलं चक्र हे चालूच असतं, परंतु आपले प्रारब्धाचे भोग मात्र आपल्याला चुकत नाही. आता बघा, सुमनसुद्धा ही एक स्वामी भक्त स्त्री होती. तिच्या जीवनात जरी तिचे प्रारब्धाचे भोग म्हणून पुत्रशोक लिहिलेला होता आणि तिला तो पुत्रशोक झालेला सुद्धा होता, म्हणजे तिचं तिचं जे काही बाळ होतं ते मरण पावलेलं होतं, मृत्यू पावलेलं होतं. परंतु ती एक स्वामी भक्त स्त्री असल्यामुळे महाराजांनी तिला तिच्या प्रारब्धातील भोग जे आहे ते भोग तर भोगायलाच लावले, परंतु त्याचसोबत तिच्या जीवनात पुन्हा संतती सुख सुद्धा आणले. तिच्या जीवनात पुन्हा तिला आनंदाने जीवन जगण्याचा मार्ग सुद्धा तिला दिला. जसं की तिच्या भाऊजाईने तिच्या पदरात तिचे स्वतःचे बाळ टाकले आणि त्यामुळे शार जी सुमन होती त्या सुमनला पुन्हा आपल्याला बाळ मिळाल्याचा म्हणजे संतती सुखाचा आनंद पुन्हा स्वामी महाराजांनी तिला मिळवून दिला. हे फक्त का शक्य झाले तर ती सुमन नावाची जी स्त्री होती ती एक स्वामी भक्त स्त्री होती आणि म्हणूनच तिने केलेल्या स्वामी भक्तीमुळेच तिला तिच्या जीवनात स्वामी महाराजांनी पुन्हा आनंद मिळवून दिलेला होता. आणि म्हणूनच स्वामी भक्तांनो, आता जो काही शिवा होता सुमनचा भाऊ, तो सुद्धा फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळेच खचून न जाता त्याला कुठेतरी मनात असं वाटत होतं की स्वामी महाराजांचा आपल्याला पूर्णपणे पाठिंबा आहे, आपल्या जीवनात जर स्वामी महाराज आहे तर ते आपल्यावर नक्कीच वाईट वेळ येऊच देणार नाही, याचा त्याला पूर्णपणे विश्वास होता. आणि म्हणूनच तो आहे त्या वाईट प्रसंगातून सुद्धा पूर्णपणे तो बाहेर निघालेला होता आणि पुन्हा एकदा त्या परिस्थितीवर, वाईट परिस्थितीवर मात करून तो जोमाने काम करू लागला होता, जोमाने नवीन आयुष्य तो जगू लागलेला होता. आणि म्हणूनच स्वामी भक्तांनो, आपल्याला सुद्धा सुख असो किंवा दुःख असो, स्वामी महाराजांचा हात हात कधीच सोडायचा नाहीये. स्वामी महाराजांचं नामस्मरण आपल्याला चालूच ठेवायचं आहे आणि आपली सेवा सुद्धा आपल्याला चालूच ठेवायची आहे. भलेही आपल्यावर कितीही वाईट प्रसंग येवो, स्वामी महाराज आपलं जे काही प्रारब्ध आहे ते प्रारब्ध भोगण्याची जी काही तीव्रता आहे, ते जे संकट आहे ते संकट नक्कीच कमी करतात आणि आपल्यामध्ये तेवढी ताकद निर्माण करतात. आपल्याला ते भोग भोगायला लावण्याचं जे बळ लागतं ते फक्त आपल्याला स्वामी महाराजच देतात आणि त्याच्यातून त्या वाईट प्रसंगातून आपण पूर्णपणे अलगद फक्त आपल्याला स्वामी महाराजच बाहेर काढतात. आणि म्हणूनच स्वामी महाराजांची जितकी जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा तुम्ही करत राहा. तुम्हाला जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. त्यासोबत तुमच्या जर काही समस्या असतील आर्थिक, आरोग्याच्या, शैक्षणिक, त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्यासोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.